नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ब्राह्मणगाव येथे बस पलटी, अंबई शाळेच्या एक्केचाळीस विद्यार्थिनी जखमी. आज सकाळी पावणे आठच्या सुमारास वाडा अंबई या एस टी महामंडळाच्या बसचा ब्राह्मणगाव या ठिकाणी अपघात झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातामध्ये बसमधील जवळजवळ एक्केचाळीस विद्यार्थिनींना वाडा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. यामध्ये तीन ते चार विद्यार्थिनी गंभीर जखमी झाले असून इतर विद्यार्थिनींना किरकोळ मार लागल्याचे समजते. बसचा ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. पालकांनी बस चालक व बसच्या नादुरुस्त अवस्था असल्यामुळे हा अपघात झाल्याचा आरोप केला आहे. खरं म्हणजे एस टी महामंडळाच्या बस अनेक वेळा मोडकळीस आल्याने कुठे ना कुठे रस्त्यावर बंद अवस्थेत पाहायला मिळतात. त्या सुस्थितीत कधी होतील? प्रवासी जीव मुठीत घेऊनच प्रवास करतील का? लाल परीला सुगीचे दिवस कधी येतील? अजून बसचे किती अपघात प- पाहावयास मिळतात? असे अनेक प्रश्न नागरिकांना पडले आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
आम्हाला आमची पोरं आम्ही चालत एवढी वर्ष चालत गेली सगळी पोरं. एवढी सगळ्या ड्रायव्हरच्या चुक्या असत्या. त्या ड्रायव्हरनी गाडी हातात धरली, त्याला माहित असतं ना का गाडीचा ब्रेक फेल आहे का टायर पंक्चर आहे. गाडी हाकलायला नाही ना पाहिजे ना, त्याच्यात परत पोरा घेऊन जाता तुम्ही. मग याच्यात काय नुकसानी क- कोणाची होईल? आमची आमची पोरं जातात, आमची नुकसानी होईल. अशी करतात. मग याच्यात आ- आम्ही कशी काय त्याच्यात या करू? पोरा कशी आम्ही पाठवू शाळेत? आम्हाला बस नको पाहिजे.
कुठल्या शाळेची बस होती हा? आणि कुठं झाला अपघात हा? अपघात कुठं झालाय?
मग त्याच्यासाठी हो, ड्रायव्हर साठी सगळी चालत अ, या करून गेली.
आणि मुलं कितवीपर्यंत होती शाळेमध्ये? आता साधारण किती मुलांना लागला असेल?
वीस पंचवीस.
अं, तुम्हाला कोणाची चुकी वाटते याच्यामध्ये? चुकी कोणाची वाटते?
मग ड्रायव्हर साठी तिथून तिथून पण ज्या- ज्या- ज्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला ना, त्या तिथून पण ड्रायव्हरला आपोआप तिथून काढला बाजूला चांगला. आता पण इथून पण बाजूला चांगला नेला त्याला ड्रायव्हरला.
मावशी थांबा, ती पोरं बोलतात जरा.
पोलीस सांगतात ड्रायव्हरची काही चुकी नाही. का कशी चुकी नाही त्याची?
मावशी, दोन मिनिटं.
हा, मग ड्रायव्हरला चुकी नाही त्याची, मग कशाला या करता?
ते घेतले, मी घेतले.
कुठं झालाय अपघात हा?
कुमदलला, कुमदल आणि आमगाव तिथे मधी.
शाळेचं नाव काय आहे?
आंबाई शाळेची मुलं.
ओके.